हाय मित्रांनो, हे बघा, हे आमच्याकडे ना झाडावरती फणस होता, पण तो पावसामध्ये पिकतो ना, आता ते पाणी खाऊन खाऊन ना फणस आमचा एकदम खराब झाला. हे बघा, मग आता फणस जरी फुकट गेला पण त्याच्या आतला बिया तरी मिळतील आम्हाला. मग आता आम्ही आहे ना या बिया काढून घेतोय. हे बघा, पूर्ण फणस पाणी खाल्लं, देठाजवळ बघा किती खराब झालं. फणस एवढा चांगला असतो, पण काय करणार, हा पावसामध्येच पिकतो ना फणस. मग असं होतं बघा. त्याच्या बिया तरी मिळतील आम्हाला खायला. हे बघा, थोडासा चांगला आहे पण ते खाऊ शकत नाही. आता आम्ही याच्या बियाच काढून घेतो. याच्या बिया बघा किती एक एक मोठ्या आहेत त्या, हे बघा. आणि ह्याला ना आतमध्ये सुद्धा कोंब आला, हे बघा. भरपूर आमच्या झाडांवरती आहे ना, दुसरीकडे झाडं आहेत ते भरपूर झाडांवरती आहेत ना फणस असे पिकून खाली पडतात. आम्ही त्यांच्या बिया घेऊन येतो. आता हा तर आमच्या एकदम परसवामध्ये होता फणस, म्हणूनसाठी आम्ही त्याला काढलं. तर आता त्याच्या बिया काढून घेतो, कारण का गरा त्याचा खाऊ शकत नाही आपण. हे बघा, एकदम पानेरी झाला आहे गरा, गरा खाऊ शकत नाही, पण आतला छान असतात त्याच्या. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.